नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सर्वजण कसे आहात? मजेत आहात ना? आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत आणि टेस्टी कोथिंबीर वडी. आता मार्केटमध्ये भरपूर कोथिंबीर यायला लागलेली आहे आणि कोथिंबीर वडी आपल्या सर्वांना आवडते. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी आपल्याला पहिले पाहिजे अशी कोथिंबीर, अशी स्वच्छ कोथिंबीर. म्हणजे मी ह्या वाटीने तीन वाट्या कोथिंबीर घेतलेली आहे. हे कोथिंबीर पहिले मार्केटमधनं आणल्यानंतर पूर्ण साफ करून अशा मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून असे चाळणीवरती काढून ठेवले होते आणि नंतर पाणी नितळल्यानंतर हे बारीक बारीक अशी कट केलेले आहे. याच्यामध्ये थोडेसे देठ पण तुम्हाला घ्यायचे आहेत. बघा, असे थोडे थोडे देठ आहेत, त्याच्यामुळे आपल्या वडीला चव चांगली लागते. नुसते पाण्या नुसतं कोथिंबीरीच्या पानाने असे चव एवढी टेस्ट येत नाही, पण दंड घातले तर चव छान येते. तर तीन वाट्या कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर चिरताना एकदम बारीक चिरून घ्यायची आहे आपल्याला, एकदम बारीक, जेवढी बारीक चिरता येईल तेवढी बारीक चिरून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला पहिला मेन हे घालायचं आहे. अर्धा चमचा मी ओवा घेतलेला आहे. हे ओव्याने कोथिंबीरीला टेस्ट छान येते आणि याच्यामध्ये बेसन असतं तर ओवा आपल्या श पोटासाठी छान, म्हणजे असं गॅस होऊन देत नाही पोटामध्ये, त्याच्यामुळं आपण याच्यामध्ये अर्धा चमचा ओवा घातलेला आहे. आता याच्यामध्ये घालणार आहोत दोन चमचे पांढरे तीळ घालणार आहे. त्या तिळामुळे आपल्या वड्याला वडीला कोथिंबीर वडीला कुरकुरीतपणा येणार आहे. पाव चमचे हिंग घातलं घालायचं आहे. त्याच्यानंतर हे बघा, पाव चमचे हळद घेतलेली आहे, हे हळद घालायची आहे. आणि अर्धा चमचा धने पावडर आहे, अर्धा चमचा जिरे पावडर आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला आहे. आता तुम्ही कुठला पण गरम मसाला घेऊ शकता. एक चमचा आलं लसणाची पेस्ट आहे आणि एक चमचा लाल तिखट आहे. आता तुम्हाला किती तिखट लागते त्याप्रमाणे, आता लहान मुलांना करायचं असलं तर थोडंसं कमी तिखट घाला. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता चवीपुरतं आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं एक मसाला कोथिंबीरला सगळा एकजीव झाला पाहिजे. आता हे चांगला मसाला आपल्या कोथिंबीरीला असं लागला पाहिजे. कोथिंबीर मसाला असा सगळा एकजीव झाला पाहिजे, म्हणजे आपल्या वडीला चव पण तेवढी टेस्ट पण छान येणार आहे. आणि खूप असं चांगलं चोळून चोळून घ्यायचं आहे. आणि असं चोळल्यामुळं कोथिंबीरीचं जे पाणी आहे ते कोथिंबीरीला पाणी सुटतं आणि मग आपल्याला जेव्हा याच्यामध्ये पीठ घालून मळताना आपल्याला जास्त पाणी लागत नाही. आता चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, मसाला ते एकजीव.
तिळाने आपल्या वडीला असा कुरकुरीतपणा येतो आणि दिसायला पण खूप छान वडी दिसते. हे बघा, आता सगळं मसाले मी एकजीव केलेले आहेत. तीन वाट्या आपण कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून. तर तीन वाट्याला आपल्याला दीड वाटे बेसन पीठ घ्यायचं आहे. बघा, या वाटीने दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, सेम वाटीने घ्यायचं आहे. हे अर्ध वाटी आणि हे एक वाटी आहे. आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि याला अर्धे वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे काय होतं, वडी जास्त वेळ कुरकुरीत राहते. हे अर्ध वाटी तांदळाचं पीठ आहे. तर हे सगळं आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. मसाले, पीठ, कोथिंबीर अशी चांगली एकजीव झालं पाहिजे. आता मी मला वाटलं त्या भांड्यामध्ये होईल पण नाही, त्यासाठी मला आता मिक्स करण्यासाठी मी घेतले आहे मोठी परात. आता हे तुम्हाला अगोदर हे एकजीव करून घ्यायचं आहे. कोथिंबीर, आटा म्हणजे बेसन पीठ, तांदळाचे पीठ, हे सगळं लागलं तर थोडंसं पाणी घालायचं आहे. लागलं तर थोडं थोडं असं दोन चार चमचेच पाणी लागणार आहे. अगोदर आपण याला मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे, उगं थोडंसं, आणि घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. थोडं पाणी घालून घट्ट गोळा मळून करून घ्यायचं, कारण ज्यादा पाणी घालायचं नाही. ऑलरेडी कोथिंबीर ओलीच असते आणि त्याला पाणी सुटतं. आपण हाताने चोळतो ना तेव्हा कोथिंबीरीचं पाणी, कोथिंबीर अजून ओलसर होते. आता बघा, थोडंसं पाणी लागणार आहे, एक दोन चार चमचे झाले, होत आलेले आहे. हे जे चांगला गोळा तयार करून घेत आहे मी. कोथिंबीरीचं पीठ असं चांगलं वडीचं चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. बघा, असा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि याच्या या चमच्याने एक चमचा मी तेल याला लावून घेतलेला आहे आणि हे तेल लावून चांगलं मिक्स करायचं आहे. जे मी प्रमाण घेतलेलं आहे ते प्रमाण जर तुम्ही नवीन जरी शिकणारे असले आणि जे घेतलं तरी ते तुमच्या कोथिंबीरीची वडी एकदम बरोबर येईल. म्हणजे ह्या पद्धती म्हणजे या पद्धतीने मी करते त्या पद्धतीने तुम्ही केले तर अगदी अचूक होईल, चुकणार नाही वडी. तर हे बघा, याचा गोळा चांगला तयार झालेला आहे. आता याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि तुम्हाला हे किती जाड किती पातळ त्याप्रमाणे असा लांब आकार करून घ्यायचा आहे याचा. तुम्हाला दाखवतो. हे पहा, असा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. हे केलं, अजून दुसरा पण असाच करून घ्यायचा आहे.
आपले दोन्ही गोळे तयार झालेले आहेत. आता थोडेसे तीळ ह्या प्लेटमध्ये घ्यायचे आहेत. हे पहा, असे तयार करून घेतलेले आहे ह्या प्लेटमध्ये. आता हे हे गोळा हा तिळामध्ये थोडंसं असं गोळसायचं आहे, म्हणजे एवढं जास्त पण नाही लागलं पाहिजे आणि हे नाही पाहिजे, दिसायला पण असं छान दिसतात. मग हे बघा, थोडेसे लावायचे, असे लावून घ्यायचे असे, म्हणजे ते अशी वडी पण अशी छान दिसते. मग अशी असे जास्त पण नाही, तर थोडे थोडे लावून घ्या. जादा झाले तर असे थोडेसे हाताने हे करून टाका. ते झालेले आहे. आता थोडेसे अजून ह्याला पण आपण लावून घेऊया. दुसऱ्या ह्याला हे बघा असे गोळसून घेऊया. हां, त्याला बरोबर लागेल, त्याला जास्त झालं. असे गोळसून घ्यायचे बघा आता, आणि एकसारखा करून घेतलेला आहे. हे दोन्ही बाजूने असं थोडंसं हे करायचं आहे. आता आपल्याला आपले दोन्ही गोळे तयार झालेले आहेत. हे पहा, आता आपल्याला ठेवायचे पाणी गरम करायला वडे उकडण्यासाठी. आता आपल्याला अशी एक चाळण घ्यायची आहे आणि त्याला असं थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आहे चाळणीला, जेणेकरून वड्या आपल्या खाली चिकटणार नाही आहेत. मी चांगलं स्वच्छ पुसून घेतलेले आहे, ओलसरपणा नाही ठेवलेला, तेल लावून घेतलेलं आहे. आता लावते. आणि पाणी इकडं पातेल्यात मी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी चांगलं उकळून द्यायचं, वाफ येऊन द्यायची आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला वड्या वाफ होण्यासाठी ठेवायच्या आहेत. हे पहा, पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे. पाणी अजून उकळलेलं नाही आहे. पाण्याला चांगले वाफ आले आणि उकळल्यानंतर हर मग याच्यामध्ये मी वड्या ठेवणार आहे. तर पाणी उकळून देणार आहे अगोदर. हे बघा, आता पाण्याला आपल्या चांगलं गरम झालेलं आहे, वाफ आलेले आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे आपण रोल तयार करून ठेवले घेतलेले आहेत. हे रोल आपल्याला याच्यात ठेवायचे आहेत. ठीक आहे. आता उकळण्यासाठी आपल्याला हे दोन्ही रोल याच्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत. आता तुम्हाला किती जाड पातळ त्याप्रमाणे रोल आपले करून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं वाफलून घ्यायचं आहे. आता झाकण झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं चांगलं वाफलून घेणार आहोत. आणि वापरताना आपल्याला पातेल्यामध्ये पाणी असं भरपूर ठेवायचं आहे. आता आपण फुल गॅसवरती म्हणजे मिडियम मिडियम गॅसवरती आपल्याला वाफलून घ्यायचं आहे. आणि पंधरा वीस मिनटानंतर आपण चेक करायचं आहे. पंधरा मिनटांनी एकदा चेक करायचं आहे की वड्या शिजल्यात का नाही. थोडंसं कच्चा असेल तर अजून पाच मिनटं शिजवायचे आहेत. कठीण झालं समजायचं, कटिंग व्हायला लागले की समजायचं आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर आपण आता पंधरा ते वीस मिनटं वाट बघूया आणि त्याच्यानंतर वड्या चेक करूया. आणि हे वड्या अशा खायला खूप पौष्टिक वड्या असतात. आळू वड्या, कोथिंबीरच्या वड्या शरीरासाठी पण खूप हेल्दी आणि पौष्टिक वड्या असतात. हे मुलांना, मोठ्या माणसांना, ह्यांना आणि खूप आणि असं जिभेला पण चव अशी टेस्ट खूप छान येते याने. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही झिरो नंबरचा रवा पण वापरू शकता. पाहिजे तर मिक्सरमध्ये थोडासा बारीक करून तो झिरो नंबरचा, जेवढं तांदळाचं पीठ वापरतं तेवढं झिरो नंबरचा रवा त्याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. हे बघा, आपलं हे रोलचे कलर बदललेला आहे आणि हे दोन्ही रोल असे टाईट झालेले आहेत, हाताला कुठेही असं चिटकत नाही आहे. आता आपण ह्याला थंड होऊन देणार आहोत आणि थंड झाल्यानंतर आपण ह्याला असं कट करून करणार करणार आहोत. काही व्यवस्थित शिजल्यामुळं ते रोल पण असे उचलून येतात. बघा, गरम आहे. आता थंड करायला ठेवते मी. हे हे बघा, आपले कोथिंबीर वडी तयार झालेले आहे. मी कट करून घेतलेले आहे. तुम्ही सगळे कट नाही केलेले, जेवढे आता दाखवायची तळायची तेवढीच कट केलेले, बाकीचे मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर हे अशी आपल्याला हे आता कोथिंबीर वडी तळून घ्यायची आहे आणि जास्त त्याची जाडी अर्धा इंच या त्यापेक्षा थोडीशी, याच्यापेक्षा जास्त जाड ठेवू नका, नाहीतर मग ते आतून कच्चे राहते. जास्त जाड, हे बघा किती जाडी ठेवलेली आहे मी, त्याप्रमाणे सगळे अशा प्रकारे मी कट करून घेतलेले आहेत. आणि तुम्ही अजून एक तुम्हाला टिप सांगायची आहे की जेव्हा गरम आपण वड्या बनवून तयार शिजवून तयार करून घेतल्या जातात आणि त्याच्यानंतर थोडं थंड झालं की लगेच तुम्ही कट करून घ्या, कारण दुसऱ्या दिवशी जर कट करायला घेतलं तर वड्या तुटतात. आता आपण हे तळून घेऊया. तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तेल खूप कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपल्याला मिडियम गॅसवरती हे तळून घ्यायचे आहेत, कारण चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आपण आता तेलामध्ये सोडूया, बघूया. आणि ह्या वड्या तुम्ही डीप, हे तर आपण डीप फ्राय करू, शॅलो फ्राय पण करून खाऊ शकता, पण डीप फ्राय असं टेस्टी क्रंची होतात आणि त्यामुळे खायला पण अशा खूप छान लागतात.
आता एका हे ठेवून आपण आता थोडंसं एक दोन मिनटं दोन मिनटं ह्या ह्या साईडने, दोन मिनटं खालच्या बाजूने आपल्याला तळून घ्यायचे आहे. लगेच त्याला हलवायचं नाही. हे पहा, आता मी दोन मिनटाने पलटून घेत आहे. दोन मिनटं खालच्या बाजू आणि दोन मिनटं वरच्या बाजू, असं जास्त वेळ तळण्यासाठी ठेवायची नाही आहे वडी, कारण ह्याला जास्त वेळ तळायला लागत नाही, नाही तर मग कलर थोडा पुढे जातो. असा बदामी हलका हलकासा असा कलर करून घ्यायचा आहे. हे पहा, थोडासा कलर बी होऊन द्यायचा आहे, नाही तर कच्चे राहू शकते. आता हे बघा, दोन्ही बाजूने चांगले तळून झालेले आहे, क्रंची झालेले आहे. हे पहा, असा कलर येऊन द्यायचा आहे वड्यांना आणि क्रंची पण होऊन द्यायचे. अशा प्रकारे आपली कोथिंबीर वडी, कुरकुरीत कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. खायला पण तेवढी टेस्टी, चवदार आणि दिसायला पण एवढी सुंदर कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे मी प्रमाण दिले त्याप्रमाणे अगदी योग्य प्रमाण आहे, अचूक प्रमाण आहे. कोणी नवशिके जरी तुम्ही पहिल्यांदा जरी बनवणार असाल तरी ते तुमची कोथिंबीर वडी अगदी बरोबर येईल. अशा पद्धतीने तुम्ही कोथिंबीर वडी बनवून बघा. अशाच किचनच्या रेसिपी पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन रेसिपी घेऊन. चला बाय.